भारतीय क्रिकेट संघानं सतरा वर्षानंतर I C C T twenty World Cup जिंकला आहे. पण या विजयानंतर काही तासातच टीम इंडियाचं चित्र मात्र पूर्णपणे बदलून गेलं आहे. या स्पर्धेनंतर या चांगल्या आठवणीसह संघातील तीन सिनियर क्रिकेटपटूंनी क्रिकेटच्या या सर्वात लहान फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली. हे तिघं म्हणजे कर्णधार RohitSharma, ViratKohli आणि RavindraJadeja. पण या तीन दिग्गज खेळाडूंचं योगदान पाहता त्यांची जागा भरून काढणं हे Bcci साठी सोपं नसणार आहे. RohitSharma दोन हजार सात पासून म्हणजे सतरा वर्षापासून टीमचा अविभाज्य भाग आहे. तर विराट कोहलीनं चौदा आणि रवींद्र जडेजानं पंधरा वर्षापर्यंत टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये देशाचं प्रतिनिधित्व केलं. ShubamanGill, यशस्वी जयस्वाल आणि RuturajGaikwad टॉप ऑर्डरसाठी दावेदार असतील. तर कर्णधार पदासाठी ShubamanGill, HardikPandya आणि RishabhPant यांच्यात एक प्रकारची स्पर्धा पाहायला मिळू शकते. त्याची पुढे चर्चा करूच, पण आधी गेली दोन वर्षे भारतीय क्रिकेटसाठी किती नाट्यमय ठरली हे जाणून घेऊ. भारतीय क्रिकेट संघानं शनिवारी रात्री इतिहास रचला. बार्बाडोसच्या मैदानावर टीम इंडियानं तेरा वर्षानंतर जगज्जेतेपद मिळवलं. सतरा वर्षानंतर भारत टी ट्वेंटीमध्ये वर्ल्ड चॅम्पियन बनला. सदतीस वर्षीय दिग्गज फलंदाज विराट कोहलीने वर्ल्ड कप जिंकल्यानंतरच काही मिनिटांमध्येच निवृत्ती जाहीर केली होती. भारताकडून मी खेळलेला हा अखेरचा टी ट्वेंटी सामना होता. हा माझा अखेरचा वर्ल्ड कप आहे. त्यामुळे मला सर्वोत्तम कामगिरी करायची होती. वर्ल्ड कप जिंकणं हा आमचा उद्देश होता. आम्हाला ही ट्रॉफी उंचवायची होती. आम्ही पराभूत झालो असतो तरी माझा हाच निर्णय राहिला असता. आता पुढच्या पिढीकडे जबाबदारी सोपवण्याची वेळ आली आहे. कोहलीची या संपूर्ण वर्ल्ड कपमध्ये फार उत्तम कामगिरी झाली नाही. फायनलपूर्वी त्यानं वर्ल्ड कपच्या सात डावांमध्ये फक्त पंच्याहत्तर धावा केल्या होत्या. कदाचित त्यानं फायनलसाठी सर्वोत्तम कामगिरी राखून ठेवली होती. दक्षिण आफ्रिकेच्या विरोधात झालेल्या फायनलमध्ये कोहलीनं एकोणसाठ चेंडूमध्ये शहात्तर धावा करत भारतासाठी संकटमोचकाची भूमिका निभावली होती. या कामगिरीसाठी तो प्लेअर ऑफ the मॅचही ठरला. यानंतर काही वेळातच पत्रकार परिषदेत कर्णधार रोहित शर्मानंही त्याच्या टी ट्वेंटीतील निवृत्तीची घोषणा केली. रोहित म्हणाला, हा माझाही शेवटचा सामना होता. क्रिकेटच्या या फॉर्मॅटचा निरोप घेण्यासाठी यापेक्षा चांगली वेळ असू शकत नाही. मी प्रत्येक क्षणाचा आनंद घेतला. करिअरची सुरुवातही मी या फॉर्मॅटपासूनच केली होती. मला कप जिंकायचा होता आणि सर्वांचे आभार मानायचे होते. संपूर्ण स्पर्धेत रोहितनं स्वतःची कामगिरी करून दाखवत संघासमोर कायम उदाहरण ठेवण्याचा प्रयत्न केला. ViratKohli या स्पर्धेत बहुतांश सामन्यात फॉर्मसाठी झगडताना दिसला. तर रोहित शर्मानं एकशे छप्पनपेक्षा जास्त स्ट्राईक रेटनं फलंदाजी करत दोनशे सत्तावन्न धावा केल्या. स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारा तो दुसरा फलंदाज बनला. रोहितनं सुपर आठमध्ये ऑस्ट्रेलिया आणि सेमीफायनलमध्ये इंग्लंडच्या विरोधात अर्धशतकी खेळी केली होती. या ऐतिहासिक विजयानंतर दुसऱ्या दिवशी अष्टपैलू रवींद्र जडेजानंही विराट आणि रोहितप्रमाणे टी ट्वेंटीमधून निवृत्तीची घोषणा केली. पस्तीस वर्षीय जडेजानं इंस्टाग्रामवर पोस्ट केली, रवींद्रने लिहिलं, कृतज्ञ मनासह मी आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटचा निरोप घेतो. अभिमानानं पुढं सरसावणाऱ्या एखाद्या घोड्यासारखी मी सातत्यानं कामगिरी करण्याचा प्रयत्न केला आहे. इतर फॉर्मॅटमध्ये मी खेळत राहणार आहे, पण या वर्ल्ड कपमध्ये जडेजाची कामगिरी फारशी चांगली राहिली नाही. RohitSharma टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक धावा करणारा फलंदाज म्हणून या फॉर्मॅटमधून निवृत्ती घेत आहे. रोहितने एकशे एकोणसाठ सामन्यात पाच शतकांसह चार हजार दोनशे एकतीस धावा केल्या आहेत. त्याला बत्तीस पॉईंट पाचची सरासरी आणि एकशे चाळीस पॉईंट एकोणनव्वदचा स्ट्राईक रेट होता. दोन हजार सातमध्ये महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वात भारतानं पहिला टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला होता. त्यावेळी रोहित शर्मानं त्या स्पर्धेत टी ट्वेंटी करिअरची सुरुवात केली होती. त्यानंतर आता त्यानं जगज्जेता बनूनच निवृत्ती जाहीर केली आहे. रोहित शर्मानं त्यानंतर झालेला प्रत्येक टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळला आहे. त्याच्याशिवाय आतापर्यंत फक्त एका क्रिकेटपटूनं सर्व टी ट्वेंटी वर्ल्ड कप खेळले आहेत, तो म्हणजे बांगलादेशचा Shakib Al Hasan. Virat Kohli T twenty world कपमध्ये सर्वाधिक धावा करणारा फलंदाज म्हणून निवृत्त होत आहे. कोहलीनं वर्ल्ड कपच्या पस्तीस सामन्यात अठ्ठावन्न पॉईंट बहात्तरच्या सरासरीनं आणि एकशे अठ्ठावीस पॉईंट एक्क्याऐंशीच्या स्ट्राईक रेटनं एक हजार दोनशे ब्याण्णव धावा केल्या आहेत. कोहलीनं भारतासाठी एकशे पंचवीस टी ट्वेंटी सामने खेळले आहेत. त्यात त्यानं अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तरच्या सरासरीनं एकशे सदतीस पॉईंट चारच्या स्ट्राईक रेटनं चार हजार एकशे अठ्ठ्याऐंशी धावा केल्या आहेत. विराट या फॉर्मॅटमध्ये सर्वाधिक धावा करणारा रोहितनंतरचा दुसरा फलंदाजी ठरला आहे. कोहलीनं एक शतक आणि अडतीस अर्धशतकं केली आहेत. कोहलीनं दोन हजार दहामध्ये झिम्बाब्वेच्या विरोधात टी ट्वेंटी करिअरची सुरुवात केली होती. छत्तीस वर्षांच्या रवींद्र जडेजाची या विश्वचषकात फारशी चमकदार कामगिरी झालेली नाही. पण दोन हजार नऊमध्ये श्रीलंकेच्या विरोधात करिअरची सुरुवात करणाऱ्या जडेजानं चौऱ्याहत्तर सामन्यात एकशे सत्तावीस पॉईंट सोळाच्या स्ट्राईक रेटने पाचशे पंधरा धावा केल्या आणि सात पॉईंट तेराच्या इकॉनॉमीनं चोपन्न विकेट घेतल्या आहेत. ViratKohli आणि RohitSharma यांनी संघाचे कर्णधार म्हणून उत्तम कामगिरी केली आहे. रोहित शर्मानं बासष्ट सामन्यात भारतीय संघाचं नेतृत्व केलं आहे. त्यापैकी एकोणपन्नास सामन्यात विजय मिळाला तर फक्त बारा सामन्यातच संघाचा पराभव झाला. तर विराट कोहलीनं पन्नास सामन्यात नेतृत्व केलं, त्यापैकी तीस सामन्यात संघाला विजय मिळाला तर सोळा सामन्यात पराभवाचा सामना करावा लागला. त्यांच्यासारखी क्षमता इतर कोणाकडे आहे? अनेक सिरीजमध्ये संघाचं नेतृत्व केलेला आणि वर्ल्ड कपमध्ये रोहितला उपकर्णधार म्हणून साथ दिलेला HardikPandya कर्णधार पदासाठी सर्वोत्तम पर्याय आहे. RishabhPant नाही तो उत्तम कर्णधार असल्याचं I P एलमध्ये सिद्ध केलं आहे. संघ व्यवस्थापनानं मात्र झिम्बाब्वे विरोधातील आगामी मालिकेत संघाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी ShubamanGill कडे सोपवली आहे. RohitSharma आणि ViratKohli या वर्ल्ड कपमध्ये प्रत्येक सामन्यात सलामीला उतरले. त्यांची जागा आता ShubamanGill, यशस्वी जयस्वाल आणि RuturajGaikwad घेऊ शकतात. गेल्या वर्ल्ड कपमध्ये शुभमन गिलनं रोहित शर्माच्या साथीनं डावाची सुरुवात केली होती. टॉप ऑर्डरमध्ये भारताकडे असलेला तो एक उत्तम पर्याय आहे. बॅकफुटवर चांगले फटके खेळण्याची आणि गॅप शोधण्याची क्षमता असलेला चोवीस वर्षीय गिल तांत्रिकदृष्ट्या सक्षम क्रिकेटपटू आहे. तसंच त्याच्या व्यक्तिमत्वामध्ये संयमही दिसून येतो.
झिम्बाब्वे दौऱ्यात त्याच्याकडं फलंदाजी आणि नेतृत्व दोन्ही सिद्ध करण्याची संधी आहे. निवडकर्त्यांनी कर्णधारपद देत तो दीर्घकालीन पर्याय असल्याचं दाखवून दिलं आहे. वीरेंद्र सेहवागनं पांड्याऐवजी गिलकडेच कर्णधारपद द्यावं असं म्हटलं आहे. गेल्या एका वर्षात या तगड्या फलंदाजानं सलामीला खेळताना चांगली कामगिरी केली आहे. वेगानं धावा करण्यासाठी यशस्वीला ओळखलं जातं. त्यानं वेस्ट इंडिजपासून ते दक्षिण आफ्रिकेपर्यंत वेगवेगळ्या स्थितींमध्ये उत्तमोत्तम कामगिरी केली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक संघ डाव्या आणि उजव्या हाताच्या फलंदाजाला कॉम्बिनेशनच्या शोधात असतो. आतापर्यंत फक्त सोळा आंतरराष्ट्रीय इनिंग्जमध्ये त्यानं एक शतक ठोकलं आहे. सलामीच्या फलंदाजांच्या गर्दीमध्ये ऋतुराज गायकवाडनं त्याचं अस्तित्व टिकवून ठेवलं आहे. उजव्या हातानं फलंदाजी करणारा ऋतुराज गेल्या काही वर्षात कायम संघात किंवा आसपास दिसला आहे. संयमी खेळीनं सुरुवात करणारा ऋतुराज एकदा जम बसल्यानंतर मात्र गोलंदाजांना चांगलाच घाम गाळायला लावतो. ऋतुराजकडेही झिम्बाब्वेच्या दौऱ्यात त्याची क्षमता सिद्ध करण्याची संधी आहे. दोन हजार अठरामध्ये अंडर नाईन्टीन वर्ल्ड कप विजेत्या संघातील सदस्य असलेल्या अभिषेक शर्माचं आक्रमक फलंदाजीसाठी कौतुक झालं आहे. यावर्षी I P एलमध्येही तो चांगला चर्चेत होता. ऑस्ट्रेलियाच्या ट्रॅव्हिस हेडच्या साथीनं सलामीला स्फोटक फलंदाजी करत त्यानं सोळा सामन्यात दोनशे चार पॉईंट एकवीसच्या जोरदार स्ट्राईक रेटनं चारशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. आतापर्यंत तर बहुतांश वेळा तिसऱ्या क्रमांकावर कोहलीनंच फलंदाजी केली आहे. पण आधुनिक क्रिकेटमध्ये सर्वोत्तम फलंदाजांची ही जागा कशी भरून काढणार हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कोहलीच्या रूपानं भारतीय क्रिकेट टीमला एक स्टार फलंदाज, उत्तम क्षेत्ररक्षक आणि अनुभवाचा खजाना असलेला क्रिकेटर मिळाला होता. त्यामुळे तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजी करत संघाला मजबूती देणाऱ्या अशाच खेळाडूचा शोध टीम मॅनेजमेंटला घ्यावा लागेल. वरील चार पर्यायांपैकी एक जण तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला येऊ शकतो.